नवयुग शिक्षण संस्थेची स्वर्गीय आसुदामल नारंग प्राथमिक शाळेमध्ये शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त बालदिन व बालानंद मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी आपापल्या पद्धतीने साहित्य आणून ज्याप्रमाणे प्रत्येक गावचा आठवडी बाजार असतो त्याप्रमाणे वस्तू विक्रीसाठी मांडल्या होत्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दौंड नगर परिषदेचे नगरसेवक श्री संजय राव चितारे, सामाजिक कार्यकर्ते युनुसभाई पानसरे, श्री नजबुद्दीन अन्सारी, श्रीमती सलिमा शेख व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व माता पालक समितीचे सदस्य व शाळेचे मुख्याध्यापक श्री खंडागळे संजय नामदेव, श्री गायकवाड सुनील, श्रीमती काकडे सविता, श्रीमती लोखंडे स्वाती, श्रीमती अपर्णा पवार, श्रीमती पठाण मॅडम बाल आनंद मेळाव्यामध्ये वस्तू घेण्यासाठी परिसरातील भरपूर माता भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.